मराठी न्यूज चॅनल मध्ये आपला सर्वांचे स्वागत आहे राज्यात विकासाची गंगा आणणारे प्रचंड दूरदृष्टी असणारे भाजपचे राजकीय देखील असंख्य स्वरूपात आहे या चाहत्यांना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला काहीतरी निमित्त पाहिजे असते आता असेच निमित्त देवेंद्र देवेंद्र यांच्या अनेक अनेक कारण समोर ठेवून यांच्यावर प्रेम दाखवणारे गाणे वेगवेगळ्या स्टाईल मध्ये तयार केले आहेत या सर्व गाण्यातून देवेंद्र यांनी राज्यासाठी जीवाचे राण कसे केले हे समोर ठेवले आहे या गाण्यांच्या माध्यमातून देवेंद्र यांच्यावर जनसामान्यांचे किती प्रेम आहे हे समोर येते निवडणुकांनंतर कोणाची चा चलती कोणाचा आवाज चालणार आहे हे कोणालाही माहिती नाही पण आता आज मात्र या गाण्यांच्या माध्यमातून देवेंद्र यांची जोरदार चलती आहे त्यांनी जोरदार कामे केली आहे पुढे आले आहे हे मात्र खरे आहे तुम्हाला जर लाडक्या देवभाऊवरचे गाणे ऐकायचे असेल तर खालील लिंकवर जाऊन नक्की ऐका जय हो देवा भाऊ आपले देवा भाऊ के लिए संतान हो तुम युवकों के लिए कप्तान हो तुम बच्चों के लिए मुस्कान हो तुम देव भाव हमारी शान हो तुम सिद्धि अभियान हो तुम शिक्षा वृद्धि वरदान हो तुम अंधेरे में दीप्तिमान हो तुम सनातन धर्म की हो हो देव जी हमारी